माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 10. इब्लिस पण कोकणचो. पु. ल. देशपांडे उर्फ मलव्य यांनी म्हैस, अंतुबर्वा वगैरेंमधून कोकणी माणसांचे काही नमुने उर्वरित महाराष्ट्राला भेटवले. याचं फार मोठं कौतुक प्रत्यक्ष कोकणात होण्याचं काहीच प्रयोजन नव्हतं, कारण इससे भी जादा मंडळी गावोगाव होतीच. पुलंच्याच शब्दात म्हणायचं तर इथं गांधीच्या पंचाचं आणि उपासाचं काय कौतुक, इथं सगळेच गांधींपेक्षा उघडे अधिक उपाशी. ते असो. कोकणातले असेच एक गाव. एक गृहस्थ, वय 70ला आलेलं, विधूर, मुलगा विवाहित, त्याच गावात बँकेत नोकरी. मुलाची पत्नी समंजस, शालीन, घर व्यवस्थित सांभाळणारी. गृहस्थांना उद्योग काहीच नाही. सकाळी थोडा गुरगुट्या भात पोटात आंघोळी उपरांत गेला की हे पुढच्या अंगणात आराम खुर्ची टाकून बसणार. लक्ष समोरच्या रस्त्याकडे. रस्त्यावरून कुणीही जाताना दिसला तर काहीही काम नाही, पण चकाट्या पिटायला हाक मारायची. कुणी घाईत असे, नंतर येतो म्हणत पुढं सरकला तर तो दिसेनासा झाला म्हणजे त्याच्या नावे 2-4 अस्सल शिव्या हासडून माजलाय वगैरे मुक्ताफळं उधळायची. शेजारच्या घरात ही बडबड ऐकू जाई. माणसं वैतागत, मुलाला सांगत, पण परिणाम शून्य. एकूण प्रवृत्ती दुसऱ्याचं वाईट झालं तर आनंद मांडणारी, सोबत काही वाईट घडत नसेल तर काडी पेटवून गंमत पाहणारी. गावात मुलं मुली मोठ्या होणं, विवाहाच्या वयात येणं हे निसर्गचक्रात घडतच होतं. स्थळ पाहण्यासाठी, मग ते मुलाचं असो किंवा मुलीचं, परगावाहून मंडळी येत. ही बातमी लहान गावात आधीच पसरते. गावचं कुतूहल जागं होतं. मात्र या गृहस्थांचं वागणंच विचित्र. परगावाहून आलेली मंडळी दिसली म्हणजे गृहस्थ आराम खुर्चीतून उठत, नेसूचा पंचा आवरत कवाडीशी जाणार. आगाऊपणे आलेल्या मंडळींना काय टिंबटिंबकडे स्थळ पाहायला ना, वाटलेच मला, छान छान, असेच सरळ जा, डावीकडचं 6वं घर, या या, असं उगाच बोलत. पाहुण्यांना बरं वाटे. गाव अगत्यशील दिसतो. स्थळ पाहण्याचा कार्यक्रम उरकून पाहुणे ST स्टॉपकडे जाण्यासाठी येताना दिसले म्हणजे म्हातारबुवा पुन्हा लगबगीने कवाडीशी. काय, कसे वाटले स्थळ?
खरे तर मुलगा मुलगी पसंत का नापसंत हा निर्णय आलेल्या मंडळींमध्ये प्रत्येकाच्या मनातल्या मनात झालेला असतो. मात्र घरी जाऊन आपसात चर्चा करून मगच तो कळवला जातो. त्यामुळे स्थळ कसे वाटले याला त्यांच्यापैकी कुणीतरी पाहू कळवू असं उत्तर देत असे. अरे वा, छान छान, म्हणजे तुमचं ठरलेलं दिसतं, मग माझं काही म्हणणं नाही, अशी पुडी सोडून बुवा कवाडीपासून माघारी वळत. पाहुणे चमकत. नाही नाही, सांगा काय म्हणत होता? छे हो, आता तुमचं ठरलंच आहे, मग मला काही बोलायचं नाही, असं म्हणून बुवा संभाषण तोडीत. पण एक संशय पिल्लू सुटलंच. ठरत आलेली काही लग्न यातून मोडली. अति होऊ लागलं तेव्हा गावातल्या चार सुज्ञ मंडळींनी त्यांना दम दिला. मुलगा आणि सुनेनं आता मात्र शेवटचा मार्ग चोखाळला. म्हातारबुवांना पुढच्या अंगणात यायचीच बंदी केली होती. आराम खुर्ची घरामागच्या अंगणात हलली. तिथून मागची नारळ सुपारीची लहानशी बाग आणि पलीकडचा समुद्रच फक्त दिसे. सुप्रसिद्ध गायक पंडित रामभाऊ मराठे असेच एकदा कोकणातल्या एका गावी विश्रांतीसाठी गेले. त्यांचे कोणी नातेवाईक किंवा निकटचे मित्र तिथे राहत असे. गावात खाजगी मोटारी नव्हत्या. एक ST सकाळी तर एक सायंकाळी येई जाई. वीज नव्हती, रिक्षा कोणी ऐकली नव्हती. कोयनेवरचं धरण अजून पाया खणणं याच टप्प्यावर होतं. गावचं वैभव म्हणजे आंबे, पोफळी, साग, नारळ आणि तटी म्हणजे सागर तटी, दाटे तरुणचे बण. हे खरे शास्त्रांचं वर्णन सार्थ करणारा निसर्ग आणि शांतता. विश्रांतीसाठी उत्तम जागा. अर्थात रामभाऊंचा रियाज रोज होत असे. ही विश्रांती कुठल्या आजारपणानंतरची नव्हती. मुंबईच्या धबडग्यातून 8 दिवस निवांत एवढंच. कोकण हे नाटक आणि संगीत वेड. रामभाऊ मराठे गावात मुक्कामाला आहेत, 8-10 दिवस राहणार हे गुप्त राहणार नव्हतंच. गावातले एक नाना उत्तम पेटी वाजवत, नेहमीची आणि सोबत पायपेटीही. ते रियाजासाठी रामभाऊंना साथ करायला जात. रामभाऊ फक्त आघाडीचे गायकच नव्हते, तर संगीत नाटकं त्यांच्या भूमिकांवर तुफान चालत. गावातल्या काही मंडळींनी बूट काढला. रामभाऊंना मैफलीसाठी विनंती करायची. तिथे मैफल, मूळ शब्द मेहफिल, हा शब्द वापरात नव्हता. बैठक म्हणत. जरा बसूया असा शब्दप्रयोग.
प्रश्न खर्चाचा. बिदागी परवडेल का? वर्गणी किती बसेल? पेटीवाल्या नानांना पुढे करून रामभाऊंना विनंती करण्यात आली. रामभाऊ हसले. हत्तीच्या बसूया की, त्यात काय, माझा बैठकीचा रियाज होईल. ठरवा. माझी बिदागी? काहीच नाही. नाना पेटीवर आहेतच. माझा तबलजी मात्र मुंबईहून बोलवावा लागेल. त्याचा जाण्या येण्याचा खर्च, थोडी बिदागी. शिवाय तो नोकरी करतो. सुट्टी एक दोन दिवस घ्यावी लागेल, तेव्हा त्याचा पगाराचं नुकसान व्हायला नको, तेवढं त्याला द्या. तबलजी अधिक मध्यंतरातली काफी यांचा खर्च पाहता रुपये 2 माणशी वर्गणी ठरली. कोकणात घरासमोर मांडव असतोच, तेव्हा तो प्रश्न नव्हता. ध्वनिक्षेपकाची गरजच नव्हती. श्रोते संख्या लहान, रामभाऊंसारखा पहाडी आवाज, प्रचंड दमसास असलेला गायक, तर आता रुपये 2 गोळा करायला सुरुवात. बैठक ठरवण्यात पुढाकार घेणाऱ्यांपैकी एक शंकरप्पा. वय साधारण 40-45, लग्न झालेलं, मुलं बाळं, आंब्याची कलमं, पोफळी नारळाची बाग, घरापुरतं भात हे सर्व तेच पाहत. शिवाय घराच्या पुढच्या ओसरीत जागा नीट करून एक दुकान चालवत. गावाची गरज भागे, घराला चार पैसे मिळत. त्यामुळे त्यांचं घर गावात सुस्थित मानलं जाई. त्या घराला 2 रुपये खर्च फार नव्हता. पण अडचण तिथं नव्हती, पण ती होतीच. शंकरप्पा घरचे कर्ते असले तरी सत्ता त्यांच्या पिताश्रींच्या ताब्यात. त्यांनी होय म्हटल्याखेरीज घरात झाडाचं पानही हलत नसे. शंकरप्पांनी वडिलांची गाठ घेतली. वडील ओटीवर तक्क्याला टेकून बिडी ओढत आहेत. शंकरप्पा ओसरीत मान खाली असे उभे आहेत. संवाद येणेप्रमाणे जाहला. वडील म्हणाले, काय आहे बोल. आप्पा, नाही, गावात रामभाऊंचं गाणं ठरवली नी. वडील, बरे मग? आप्पा, नाही म्हणजे मी जायचं म्हणतो, 2 रुपये वर्गणी आहे. वडील, काही गरज नाही. 40 वर्षात कधीही न घडलेली घटना घडली. आप्पांचा प्रश्न आला. आप्पा म्हणाले, का? वडील, म्हणजे काय आहे, गाणं असणार रात्री, म्हणजे जागरण. उद्या कामामध्ये आळस. गाणार कोण तर रामभाऊ. 2 रुपये जाणार माझे. इतकं करून तुझ्या नरड्यात काही फरक पडणार आहे का? <laughs> नाही, गाव तसं चांगलंच होतं बरं का. धन्यवाद.